आज आपण करणार आहे नाचणीचे लाडू. हे आपल्याला लागणार आहे साहित्य: 4 वाटी नाचणीचे पीठ, 1 वाटी बेसन, हे ड्रायफ्रूट काजू, बदाम, अक्रोड, हे पंपकिन सीड, सनफ्लावर सीड, जवस, डिंक आहे, तूप लागणार आहे आणि गूळ लागणार आहे 2 वाटी. आता आपण आधी 2 वाटी गूळ एका पातेल्यामध्ये घेऊन अर्धा कप पाणी घालून फक्त गरम करून घेणार आहे, फक्त वितळवणार आहे, पाक करणार नाही. आता आपण 2 चमचे तूप घालूया आणि डिंक घालून व्यवस्थित तळून घेऊया. मीडियम बारीक गॅसवरती हा 5 मिनटं लागतात डिंक तळण्यासाठी. मोठ्या गॅसवर तळला तर फक्त वरून तळू शकतो आणि आत कच्चाच राहतो, म्हणून बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून आतपर्यंत घ्यायचा. हलवत राहायचं सारखं, म्हणजे पॉपकॉर्नसारखा पूर्णपणे फुलतो तो. आता आपण डिंक काढूया. आता आपण याच्यामध्ये बेसन घालूया. आधी आपण कोरडं बेसन थोडा वेळ भाजणार आहे आणि नंतर तूप घालणार आहे. आता आपण 2 चमचे अजून तूप घालूया. बेसन भाजण्यासाठी 15 ते 20 मिनटं वेळ लागतो. बारीक गॅसवरती सारखं हलवत हलवत भाजायचं आहे. परत 2 चमचे तूप घातलं आहे आपण. बेसनला शक्यतो जेवढं बेसन तेवढं तूप लागतं. बेसन काढून घेतलं आहे. आता आपण नाचणीचं पीठ 2 भागामध्ये थोडं थोडं करून भाजणार आहे, एकदम बसणार नाही. आता नाचणीचं पीठही आपण थोडा वेळ आधी कोरडं भाजून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत, आणि नंतर तूप घालणार आहे आपण. लागेल तसं आपण थोडं थोडं तूप घालणार आहे. आता आपण 2-4 चमचे तूप घातलं आहे. आपण नंतर पुन्हा 4 चमचे तूप घालणार आहे. आधी हे मिक्स करून घेऊ, व्यवस्थित भाजून घेऊ. गाठी सर्व फोडून घ्यायच्या आहेत. हलवत राहायचं आहे एकसारखं. परत आपण तूप घातलं आहे. ह्या लाडवाला तूपच जास्त लागतं. एकसारखं हलवायचं आहे. हात दुखून येतो आपला, पण कष्ट तर आहेच लाडू बनवण्यासाठी.
नाचणीचं पीठ भाजायलाही आपल्याला अर्धा तास लागतो. एकसारखं हलवत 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 बारीक गॅसवरती भाजून घेतलं आहे आता आपण नाचणीचं पीठ. आता आपण हे पीठ काढून घेऊया. आणि आता आपण ड्रायफ्रूट आणि सीड्स सगळे घालून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजून घेऊया. आता भाजून घेतलं आहे आपण. थोडासा पावडर करून घेऊया, क्रश करून घेऊया. पावडर झाली आहे आपली तयार. आता आपण हा डिंक पण बारीक करून घेऊया. हाताने पण बारीक करू शकतो, मिक्सरमध्ये पण बारीक करू शकतो. आता आपण सर्व पीठ एकत्र केले आहेत. नाचणीचं पीठ, बेसन, ड्रायफ्रूट पावडर, डिंकाची पावडर आणि थोडी वेलची पावडर टाकली आहे. आता हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घेऊया. हाताला गरम लागत असेल तर आपण वाटीनंही, ग्लासने, कशानेही करू शकतो. आता आपण गुळाचं पाणी जे केलं होतं ते गाळून घेऊया. गाळल्यामुळे काय होतं, कचरा सगळा बाजूला निघतो, खडे वगैरे काय असेल तर. गूळ तुम्ही तसाही घालू शकता हाताने बारीक करून, खिसून वगैरे, किंवा मिक्सरमध्ये थोडं पीठ थोडं गूळ घालून ते व्यवस्थित करता येतं. आता हे व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे. हळूहळू गरम आहे त्यामुळं हळूहळू मळून घ्यायचं आहे आणि लाडू बनवायचे आहेत. तयार आहेत आपले अतिशय पौष्टिक असे नाचणीचे लाडू.